निशिकांत भोसले पाटील यांना ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. कराड येथे ग्लोबल नॉलेज एक्सपोचे आयोजन Global English Medium School and Junior कॉलेजच्या वतीने दिनांक पाच जानेवारी ते सात जानेवारी दरम्यान करण्यात आले असून कृषी, शैक्षणिक, औद्योगिक अशा सहकलागुणांना वाव देणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूरचे संस्थापक तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, इस्लामपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांना या वर्षीचा दोन हजार चोवीसचा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार बहाल करणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष महेश कुमार जाधव यांनी पत्रकारांना दिली. निशिकांत भोसले पाटील यांनी दोन हजार साली प्रकाश शिक्षण मंडळाची स्थापना केली. या अंतर्गत आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व Prakash Hospital, Prakash Public School, Nursing College, Ayurvedic Post Graduation Institute, Prakash Medical College इत्यादी संस्थांची स्थापना केली. या ठिकाणी दोन हजारहून अधिक कर्मचारी काम करीत आहेत. आजपर्यंत त्यांना विविध संस्थांनी अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. अशा त्यांच्या कर्तृत्वाच्या लख प्रकाशाने भागातील युवकांना एक नवीन प्रेरणा मिळावी हीच अपेक्षा ठेवून हा पुरस्कार जाहीर करत असल्याचे महेश कुमार जाधव यांनी सांगितले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.